ए, या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून आपल्याच गावचे दीपक आयवळे यांची निवड झालेली आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपल्या होलार समाजाचे न्या- आद- सदस्य माननीय पांडुरंग आयवळे, बापू आयवळे यांनी करतील, त्यांनी करावा.
अं, दीपक आबा आयवळे यांना म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर पुरस्कार प्राप्त झाला आहे. आणि आपले शेजारचे नितीन भाऊ रणदिवे दादा यांनी आपल्या मागासवर्गीयांना घरकुलासाठी वाळू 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 मंजूर म्हणजे पाच टॉयलेट असं काय तर वाळू पाच ब्रास दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आपल्या भंडगे नगरतर्फे त्यांना हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, त्यांचे आभार. आणि आम्ही सकाळी मी आणि माधुनी त्यांना सकाळी फोन केला की असा असा छोटासा सत्कार आम्ही घेणार आहे तुमचा. त्यांनी स्वीकारला आणि इथं आल्याबद्दल त्यांच्या दोघांचे बी मनपूर्वक स्वागत. कोळे सर, करडे सर, भंडगे साहेब, पाटील साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत आणि आपण तुम्ही सर्वांचं. नितीन दादा, आमच्या सर्व तुम्ही मध्ये एक ॲक्सिडेंटचा प्रकार झाला, तुम्हाला पोराने फोन केला, तुम्ही प्रत्येक गोष्टीत सहकार्य करताय, दीपक आबाई करतेत. असंच आमच्या मुलांच्यावर जरा थोडंसं लक्ष देऊन आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. तुम्ही कोणतंही काम असू द्या, तुमच्या पाठीमागं आम्ही येतो. फक्त आमच्या आडअडचणी असल्या ते समजून घेऊन आमच्या पोरांच्या पाठीमागं तुमचा हात असू द्या, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
अ, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे अ, राष्ट्रीय राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक आबा आयवळे साहेब त्यांना जे अधिकृत तालुक्याचा अधिकृत म्युच्युअल फंड हे मिळाल्याबद्दल अ, गेल्या चार दिवसापासून तालुक्यात सत्कार होतोय त्यांचा, अगदी सन्मानानुसार सत्कार होतोय मोठा. त्याच धर्तीवर म्हणलं अजनाळ्यामध्ये का होणे सत्कार. अ, सकाळी तुम्हाला मेसेज टाकला, तुम्ही तयार करा म्हटला, अगदी आनंद वाटला. कारण का अ, तालुक्यामध्ये प्रत्येक समाजाचं स्थान असं वाटतं. त्या बाबतीत तुम्ही आबापाशी असता कायम, बापूशी सॉरी बापूशी असता. समाजाच्या अडीअडचणी बऱ्याच तुम्ही होलार समाजासाठी अगदी ह्याच्यात अं, मोठ्या मेळाव्यामध्ये सुद्धा अं, एकनाथ शिंदेला सांगून तुम्ही होलार समाजाच्या अं, आर्थिक विकास महामंडळाबाबत तुम्ही करायला लावले, भाग करायला लावला, त्याबद्दल आज नाळेच्या वतीने तुम्हाला पहिल्यांदा मनापासून हार्दिक शुभेच्छा. कारण अं, भरपूर बोलता येत असते, कारण काय त्यानंतर आपले करडे साहेब, कोळले सर, आपले अं, नाझरे गावचेच पुऱ्या अखंड महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारे आपले नितीन भाऊ, त्यांनी त्यानंतर जी त्यांना पदवी मिळाल्याबद्दल त्याबद्दल मी आमच्या अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत. तसेच अं, केंगार साहेब आणि पाटील साहेब, खरंच तुम्ही आला आमच्या शब्दाला मान देऊन सत्कार दीपक आबांचा आणि आईवडील आपल्या रणदी साहेबा सत्कार करू. तसेच.
व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून आज अजनाळे या ठिकाणी माझी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून महाराष्ट्रातून निवड झाल्याबद्दल एक सत्कार समारंभ घरचा असल्यासारखा आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांनी sangola तालुक्यातील जे काय घरकुल मंजूर आहेत, प्रधानमंत्री आवास, रमाई घरकुल आवास योजना, की वाळूसाठी अनेक घरकुलं थांबली होती, परंतु त्या प्रशासनाला अतिशय जोर लावून प्रशासनाला मागणी मान्य करायला लावून मोफत वाळू देण्याचा निर्णय ज्यांच्यामुळे झाला ते नितीन भाऊ रणदिवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर जे काय कामगार आहेत sangola तालुक्यातले, म्हणजे ते घ घर घर बांधणी कामगार असू द्या, त्यानंतर सुतार काम करणारे असू द्या, पेंटर असू द्या, सगळ्यांची नोंदणी करून विविध लाभ मिळवून देणारे चंद्रशेखर केंगार, त्याचबरोबर डाळिंब बागायतदार संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या सी एस पी म्हणजे ऑनलाईन सेंटरचे स्वप्नील करडे व ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते या गावचे ग्रामपंचायत सदस्य महादेव भंडगे, त्याचबरोबर सज्जन भंडगे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र गणेश भडंगे, परमेश्वर या सर्वांच्या उपस्थितीत माझा या ठिकाणी सत्कार आयोजित केला. परंतु माझं क्षेत्र हे शक्यतो बऱ्याच जणांना माहीत नाही. मी काय काम करतो हे थोडक्यात एक दोन मिनिटात सांगतो की म्युच्युअल फंड म्हणजे या ठिकाणी या देशाची अर्थव्यवस्था जी आहे ती म्युच्युअल फंड आणि विविध बँका यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना आपला पैसा मोठा करण्याचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. थोड थोडक्यात सांगायचं तर ज्या काय भारतातल्या विविध कंपन्या आहेत, आता ही क्रेटा गाडी आहे, त्यानंतर ही हिरो होंडाची आहे, पलीकडल्या साईडला ती बजाजची आहे, त्या विविध किंवा त्याच्यात लागणारं पेट्रोल, डिझेल, त्याला लागणारं स्टील, या विविध कंपन्या या भारतात निर्माण करतात आणि त्या कंपन्यांना लागणारं भांडवल हे शेअरच्या रूपानं आपल्यासारखा शेअरधारक देतो आणि त्या कंपन्यांचा जसा नफा वाढत राहतो तसा आपल्याला त्या शेअरच्या माध्यमातून नफा वाढतो आणि नफा वाढल्यानंतर एखाद्याला सगळे शेअर्स घेण्याची ताकद नाही, कारण ती लाखो करोडोची मोठी उलाढाल आहे, म्हणजे हजारो कोटी लाखो कोटीतली ती उलाढाल आहे. परंतु म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून आपण शंभर रुपये जरी त्यात इन्व्हेस्टमेंट करत राहिलो तर त्याची
आईन्स्टाईन स्वतः म्हणतात की देश जगातला सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ ही आठवा अजुबा आहे. म्हणजे थोडक्यात उदाहरण सांगायचं झालं की आपण आपल्या एखाद्या जन्माला आलेल्या मुलाच्या दृष्टीने जर प्लॅनिंग करायचं म्हणलं, महिन्याला जरी त्यांनी दोन हजार टाकलं तर त्याच्या विसाव्या वर्षी त्रेसष्ट लाख रुपये होतात आणि गुंतवणूक चार लाख रुपये होती. आणि ही काय आजची व्यवस्था नाही, ही दोनशे वर्षापासूनची ही शेअर बाजार आणि भांडवल बाजार ही आपल्या देशात संपूर्ण जगात अस्तित्वात आहे. आणि हे सर्वसामान्यापर्यंत कळलं नाही, परंतु माझ्या मार्गानं आर्थिक साक्षरता म्हणून मी बऱ्याच ठिकाणी सांगतो. माझा तसा क्लायंट बेस बी चांगला आहे आणि ह्याचा लाभ आपण पण घ्यावा. एक शंभर रुपये दोनशे रुपये त्याच्या जर आपण गुंतवणूक करत राहिलो, स्टेट बँकेसारखी म्युच्युअल फंड धारक आहे, एच डी एफ सी आहे, ॲक्सिस बँक आहे, विविध बँक ऑफ इंडिया आहे, इथं जे असणार आहे ती सर्व म्युच्युअल फंडाची ए यू एम कंपनी आहे. ह्या सगळ्या कंपन्या किंवा एल आय सी काय करते, आपल्याकडून पैसे घेते आणि ते सगळं पैसे शेअर बाजाराच्या विविध शेअर्समध्ये आणि म्युच्युअल फंडात गुंतवणूक करतात आणि ते रिटर्न देतात. किंवा बँका, बँकेत जाऊन पैसे टाकण्यापेक्षा बँकेचा शेअर्स घेतला तर वर्षात चाळीस टक्के बावीस तेवीस टक्क्यापर्यंत रिटर्न आतापर्यंत दिलेले आहेत. तर ते बँकेत बँक ऑफ इंडिया शेअर्स घेतला तर त्यांनी या वर्षी बावीस ते चोवीस टक्के रिटर्न घेतलाय, परंतु त्याच बँकेत पैसे टाकलं, स्टेट बँक ऑफ जाणार, बँक ऑफ इंडिया साडेसात टक्क्याच्या वर पैसे देत नाही. महागाई चालू आहे सात टक्के, साडेसात टक्के, सात टक्के. त्यामुळे महागाईला बीट करण्यासाठी, महागाईवर मात करण्यासाठी म्युच्युअल फंड हा चांगला पर्याय आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले नितीन भाऊ रणदिवे यांच्या माध्यमातून या तालुक्यात जे काय वाळूचं मोफत वाळूचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून अनेक गोष्टीचे आंदोलन, टोल नाक्याचं आंदोलन प्रचंड मोठं झालं. त्याचबरोबर या sangola तालुक्यातल्या पंचायत समितीवर मोर्चा काढून भ्रष्टाचाराच्या संदर्भात जाब विचारणारा हा कार्यकर्ता आहे. कधी अडचण आली मला सांगा किंवा ह्यांच्या माध्यमातून बोलायचं झालं. त्यानंतर आपल्या इथं आता होलार समाज उपस्थित आहे म्हणून सांगतो की केंद्र शासनाची विश्वकर्मा म्हणून एक योजना चालू आहे की चप्पल सांधणारी लोक आपले ह्या जात आपल्या समाजातले त्यांना एक लाख पंधरा हजार बिगर व्याजी मिळत आहेत. त्याच्यासाठी हे स्वप्नीलला माहिती आहे, स्वप्नीलकडे नोंदणी केली तर चालेल किंवा मला जरी आधार कार्ड आणि जाती टाकले त्याचे पूर्णपणे एखाद्या कागदावर लिहून जर पाठवलं तर ती टीम आपल्याला इथं आणून ते ती एक आठ दिवसाचं प्रशिक्षण असते, पण प्रशिक्षण घेतले त्याला साडेचार हजार रुपये मिळतात आणि ते प्रकरण पण होतं. अशी पुन्हा पुन्हा ते करता येतात. महामंडळ आहे आपलं जे निर्माण झालेलं आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार रुपये सबसिडी आहे एक लाख जरी कर्ज उचललं तर. पण त्याच्या माध्यमातून नुसतं कर्ज उचलण्यापेक्षा व्यवसाय करावा, व्यवसाय केलं तर आपल्याला अतिशय फायदेशीर राहतं, आपलं जीवन सुखकर होतं. या निमित्तानं सगळेजण आपण उपस्थित झाला, माझा सत्कार केला त्याबद्दल माझ्या या गावचे ग्रामपंचायत सदस्य महादेवराव बंडगे, सज्जन बंडगे, उपस्थित सर्वांचे या ठिकाणी आभार मानून मी माझं मनोगत थांबवतो आणि यानंतर इथल्या तरुणांना किंवा इथल्या उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना युवा नायक नितीन भाऊ रणदिवे यांनी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध सह्याद्रीच्या कडाकपारीतून बहुजनांच्या रक्तात स्वाभिमानाचे ज्योत पेटवणारे आदर्श राजे शिवाजी, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून ती दीनदलित व काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या त- हातावरती तरली आहे, असे ठणकावून सांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न विश्वभूषण महामानव प्रकांड पंडित बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री अहिल्यादेवी, शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजन समाजाच्या घरापर्यंत नेण्यासाठी ज्या माणसाने स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी केली ते क्रांतीसूर्य क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले या थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. उपस्थितीत सर्व मान्यवरांना अभिवादन करतो आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आज आज ना या ठिकाणी सर्वप्रथम माझा सत्कार सोहळा आपण सर्व मान्यवरांनी ठेवला, त्याबद्दल सर्वांचं मी अगदी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो. आज sangola तालुक्यामध्ये बारा मार्च रोजी पंचायत समितीवरती जो लहुजी आंतरसेनेच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात आला होता, त्या मोर्चामध्ये प्रामुख्याने एक मागणी होती की घरकुल धारकांना मोफत वाळू मिळावी. कारण घरकुल धारक तेच असतात जे गरीब असतात, जे जास्तीत जास्त आपल्या दीनदलित समाजापैकी एक असतात. आज तालुक्यामध्ये वाळूसाठी संघर्ष निर्माण करायची वेळ का आली? आज आमच्या आमच्या संघटनेची भूमिका अशी होती की इतर पण दोन नंबर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालतो. उदाहरणार्थ दारू आहे, गांजा आहे, गुटखा आहे, मावा आहे, आकडा आहे, या प्रकारचं पण तालुक्यामध्ये दोन नंबर चालतंय. आकड्यानं घरं उद्ध्वस्त होते, दारू पिल्यानं लिव्हर खराब होऊन माणसं मरतात, पण वाळूलाच का विरोध? वाळूमुळे तर इतर लोकांची गरिबांची स्वप्न पूर्ण होतात. आज सात सात हजार रुपयानं, आठ आठ हजार रुपयानं ब्रास वाळू चालू आहे. आज त्या वाळूमुळे कित्येक लोकांची घरं ही पेंडिंगला पडलेत. म्हणजे ते वाळूचाच खर्च त्या घराच्या त्या घरकुलाला जेवढं मंजूर निधी येतोय तेवढा सगळा निधी फक्त वाळूसाठी जातोय. म्हणून आमची प्रामुख्याने मागणी होती की स्वप्न असतात काही गोरगरीब लोकांची, ती स्वप्न करण्यासाठी वाळू हे अत्यंत गरजेचे आहे आणि ती मिळावी. यासाठी आम्ही दिनांक बारा मार्च रोजी पंचायत समितीवरती मोर्चा काढला. त्या मोर्चाची प्रशासनाने गांभीर्यपूर्वक दखल घेतली आणि पोलीस स्टेशनमध्ये जो जप्त वाळू साठा होता एक पन्नास साठ ब्रासचा, तो परवा दिवशीच आम्ही आपल्या संघटनेच्या वतीने मोफत वाटप केला. इथून पुढच्या काळात ज्यांना ज्यांना वाळूची आवश्यकता लागेल त्यांनी आपला घरकुल जो I D आहे तो पंत पंचायत समितीमध्ये द्यावा. पंचायत समितीकडून रीतसर आपल्याला एक पत्र प्राप्त होते. त्या पत्रातून आपण तहसीलदारांना विनंती केल्यानंतर तहसीलदार आपल्याला वाळू अवेलेबल करून देतील. सांगायचा मुद्दा काय आहे की संघर्षाशिवाय आपल्याला काहीच भेटत नाही. जर सं अनगढाचा टोल नाका असेल, आज सज्जन भाऊला माहिती आहे, अंगावर गुन्हे घेतलं त्यावेळेस स्थानिकांना टोल नाका माफ झाला. जोपर्यंत जो झटणार आहे, जो संघर्ष करणार आहे त्याच्या मागं ताकदीने उभं राहावा. अर्ध्या रात्री कधीही आम्ही दीपक भाऊंच्या नेतृत्वात काम करतोय. अर्ध्या रात्री कधीही कोणत्या अडीअडचणीला प्रसंगाला आम्हाला संपर्क करा, आम्ही नेहमी तुमच्या सोबत उभं राहू. आणि आम्ही सोबत आहे म्हणजे आहे, तिथं असं कधी कॉम्प्रोमाइज आयुष्यात केलं नाही. प्रामाणिकपणानं तुमच्या हाकेला आम्ही साथ देऊ. आज या ठिकाणी आमचा सत्कार सोहळा आपण सर्वांनी पार पाडला, त्याबद्दल आपणा सर्वांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि थांबतो.